रामराम शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तूर या शेतमालाचे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली जी बाजारपेठ आहे इथे नागपूर ही बाजारपेठ आहे. पंधराशे बारा क्विंटलची इथे आवक होती. नऊ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ पाचोरा ही बाजारपेठ आहे. शंभर क्विंटलचा आवक होता आणि दहा हजार सहाशे चाळीस रुपये जास्तीत जास्त इथे तुरीला बाजारभाव भेटला. बाजार समिती वणी इथे सत्त्याण्णव क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार शंभर रुपये इथे जास्तीत जास्त तुरीला दर भेटला. वरोरा इथे एकोणीस क्विंटलची आवक असता दहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त तुरीला भाव भेटला. वरोरा शेगाव इथे चार क्विंटलची आवक होती आणि दहा हजार रुपये तुरीला भाव भेटला. वरोरा खांबाळा इथे सुद्धा दहा हजार रुपये तूर खपली. औराद शहाजानी इथे अकरा क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार सहाशे रुपये तूर खपली. लोहा इथे पाच क्विंटलचा आवक होता, अकरा हजार आठशे अकरा रुपये इथे तूर खपली. उमरगा इथे एक क्विंटलची आवक होती, अकरा हजार रुपये तूर खपली. भंडारा इथे दोन क्विंटलची आवक होती, नऊ हजार पाचशे रुपये इथे तूर खपली. दुधनी इथे दोनशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दहा हजार चारशे आणि जास्तीत जास्त अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये इथे तूर खपली. किल्ले धारूर इथे अठरा क्विंटलची आवक होती, दहा हजार रुपये कमीत कमी आणि दहा हजार आठशे एक रुपये जास्तीत जास्त तुरीला भाव भेटला. काटोल इथे एकशे पंचेचाळीस क्विंटलची आवक होती, अकरा हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार तीनशे ब्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती जालना इथे पाचशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक होती, सहा हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार तीनशे दोन रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती माजलगाव इथे शंभर क्विंटलची आवक होती, नऊ हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार पाचशे शहाऐंशी रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती गेवराई इथे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक होती, नऊ हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार एकशे बारा रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. त्यानंतर इथे बघू शकता दुसरी जी बाजारपेठ आहे मित्रांनो, अहमदनगर ही बाजारपेठ आहे आणि ही पंचवीस तारखेचे भाव आहे. अठरा क्विंटलची इथे आवक होती, साडेनऊ हजार रुपये कमीत कमी आणि दहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त तुरीला दर भेटला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या बाजार शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.